बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
प्रेरणा दिनाच्या निमित्तानं सिंधुदुर्गच्या जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी जिल्हा परिषदेच्या कुडाळ पडतेवाडी शाळेला आज भेट दिली. कोकण विभागाच्या आयुक्तांनी दिलेल्या सूचनेनुसार जिल्ह्यात प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. त्याप्रमाणे जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांनी जिल्ह्यातल्या एकेका शाळेला भेट देण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्याला अनुसरून जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी कुडाळ पडतेवाडी शाळेला भेट दिली. त्यांनी शाळेतल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. एक शासकीय अधिकारी कसा असतो हे विद्यार्थ्यांना समजावं, मुलांनी आणि अधिकाऱ्यांनी एकमेकांशी संवाद साधावा, जेणेकरून विद्यार्थ्यांना एक प्रेरणा मिळेल, हा या प्रेरणा दिनामागचा उद्देश असल्याचं जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी सांगितलं. जिल्ह्यातले जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह सर्व राजपत्रित अधिकारी यांनी जिल्ह्यातल्या निरनिराळ्या शाळांना भेट देऊन मुलांशी संवाद साधल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. या निमित्तानं जिल्हा प्रशासन आणि शाळा यांच्यामध्ये काही गॅप असेल तर ती देखील भरून देण्यासाठी मदत होणार असल्याचं श्रीमती धोडमिसे म्हणाल्या. यावेळी काही मुलांना वय अधिवास दाखले देखील वितरित करण्यात आले. सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं जिल्हा प्रशासनामार्फत शाळा तिथं दाखला उपक्रम राबवण्यात येत असल्याची माहिती जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी यावेळी दिली. सेवा पंधरवड्यात हा कार्यक्रम राबवला जाणार असून जिल्ह्यातल्या शंभर टक्के शाळांमधल्या मुलांना हे दाखले देण्याचं उद्दिष्ट असल्याचं श्रीमती धोडमिसे यांनी सांगितलं. तृप्ती धोडमिसे, जिल्हाधिकारी, शाळा तिथे दाखला उपक्रम. यावेळी प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुशे, तहसीलदार वीरसिंग वसावे, नायब तहसीलदार नागेश शिंदे, अमरसिंह जाधव, मंडळ अधिकारी श्रीयुत मसूरकर, तसंच पडतेवाडी शाळेच्या मुख्याध्यापिका सुरेखा कदम, माधवी सावंत, शुभलक्ष्मी सावंत, गीतांजली सावंत, सुविद्या चव्हाण, मिताली तळेकर, प्राची भोगटे, लक्ष्मण आगलावे, अदिती राणे, परिणी बगळे, वैष्णवी केळुसकर, वैदेही गोसावी, शिल्पा राणे, स्नेहल दळवी, मधुरा राणी परब, कृष्णा गावडे, सरिता परब आदी शिक्षक आणि पालक उपस्थित होते.
प्रेरणा दिन साजरा करण्याच्या निमित्ताने मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पडतेवाडी कुडाळ येथे आलेली आहे. तर माननीय विभागीय आयुक्त कोकण विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली प्रेरणा दिन साजरा करण्याचे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की जे काही जिल्ह्यातील अधिकारी आहेत तर त्या अधिकाऱ्यांनी एकेका शाळेला जाऊन व्हिजिट देणे, तिथल्या विद्यार्थ्यांशी हितगुज करणे आणि एक शासकीय अधिकारी कसा असतो किंवा त्या मुलांना एक प्रेरणा देणे, त्यांच्याशी बोलणे, यासाठी हा त्यांनी आम्हाला दिवस साजरा करायला सांगितला. तर आज जिल्ह्यातील माझ्या सकट सर्व अधिकारी म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, किंवा एस पी सर असतील किंवा इतरही सर्व प्रकारचे अधिकारी, राजपत्रित अधिकारी सर्वजण आज वेगवेगळ्या शाळांमध्ये गेलेले आहेत, मुलांशी संवाद साधतायत, शाळेला भेटी देत आहेत. त्यानिमित्ताने एक प्रशासनाची आणि शाळांची काही गॅप असेल तर ती पण भरण्यास भविष्यात मदत. दुसरा जो उपक्रम आहे सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने शाळा तेथे दाखले हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आपण सुरू केलेला आहे. तर विद्यार्थ्यांना भविष्यात ज्यावेळेस ते महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेतात किंवा नोकरीसाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे दाखले लागतात, यामध्ये दोन महत्त्वाचे दाखले असतात, वय अधिवास दाखले एक असतो आणि जातीचा दाखला एक असतो, जे जात प्रवर्गात मोडतात त्यांना. तर दाखले काढण्यासाठीची प्रक्रिया ही नंतर किचकट असते किंवा खूप हेलपाटे मारावे लागतात असं बोलतात. परंतु आता आम्ही असा ड्राईव्ह घेतला की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जितक्या शाळा आहेत पहिली ते पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थी असणार तर त्यांना आम्ही स्वतःहून दाखले देतोय असं आम्ही एक त्यांना आवाहन केलंय. त्यानिमित्ताने शिक्षण विभाग आणि महसूल विभाग या दोन विभागांचा आम्ही समन्वय साधलाय. तर शिक्षण विभागाने जबाबदारी घेतलेली आहे की ह्या मुलांचे अर्ज भरून देणे, अर्जासकट सगळे जे काही त्यांना कागदपत्र लागतात कागदपत्रांसहित अर्ज आम्हाला महसूल विभागाला सादर करत आहेत आणि महसूल विभागाकडून त्याची पडताळणी होऊन विविध प्रकारचे जातीचे आणि वय अधिवासाचे दाखले हे एक ते दोन दिवसात आम्ही तात्काळ त्यांना देत आहोत. तर पूर्ण पंधरवड्यात हा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. या निमित्ताने आमचं टार्गेट ॲक्च्युली शंभर टक्के मुलं कव्हर करणे हे आहे. फक्त काही तांत्रिक अडचणी आल्यास प्लस मायनस होईल, परंतु आम्ही शंभर टक्के हे पूर्ण करायचं निश्चित केलेलं आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.